नमस्कार मंडळी, मी आहे Pramod Khare आणि तुम्ही पाहत आहात आपलं चॅनल Mi, Maze Ani Tumhi. मंडळी, माझी मावशी उषा पाध्ये ही आरे कॉलनीत राहते, म्हणजे अजूनही राहते. गेली पन्नास वर्ष ती आरे कॉलनीत आहे. आणि त्यांच्या घराबाहेर मोठी मोकळी जागा आहे. उन्हाळ्यामध्ये स्वच्छ अशा स्वरूपाचं ऊन असतं आणि त्यामुळे उन्हाळ्यातली वाळवणं किंवा ते जे काही काम असतंय ते काम माझी आई आणि माझी मावशी ही एकत्र करत असत. म्हणजे पापड, फेण्या, कुरडया, चिकवड्या, पापड म्हणजे सगळे उडदाचे, तांदळाचे किंवा पोह्यांचे हे पापड हे तिथे आमचं सगळं वाळवण तिकडे व्हायचं आणि तिथून मग ते वाटून दोघांचं हे तुझं हे माझं असं करून ते आमचं आमच्या घरी, मावशीचं मावशीकडे. तर त्याच्यामध्ये डांगर हा जो प्रकार आहे हा प्रकार अत्यंत मजेशीर आहे. पोह्याचं किंवा उडदाचं डांगर शेंगदाण्याच्या तेलामध्ये लाट्या बुडवून खायला फार मजा येते. हा, पण उडदाचं डांगर जास्ती खाल्लं तर ते बाधू शकतं आणि आम्हाला ते बाधलेलंही आहे, पण ती जी गंमत आहे ती फार वेगळी आहे. याच्यामध्ये आणखीन एक डांगराचा प्रकार आहे, तो म्हणजे तांदळाचं डांगर, तांदळाच्या पिठाचं डांगर. हा फार एकदम चविष्ट असा प्रकार आहे. म्हणजे तांदळाचे पापड ज्या वेळेला आमच्याकडे घातले जायचे त्यावेळेला ते डांगर हे नेहमी जेवढे पापड असत तेवढंच डांगर हे खाण्यासाठी बनवलं जायचं. जेवढं पापडांसाठी तेवढं खाण्यासाठी, कारण आम्ही ते डिशमध्ये घेऊन नाश्त्याला खायचो, त्याच्यावरती शेंगदाण्याचं तेल घालून नाश्त्याला खायचो. अर्थात त्यावेळेला काय होतं की वर्षातनं एकदाच ते डांगर आम्हाला मिळायचं, म्हणजे पोह्याचं आपल्या तांदळाच्या पापडाचं डांगर. नंतर काय झालं, ती कृती एकदा आम्ही बघून घेतली मी. आणि नववीत असताना माझी आई मला काही कारणाने मला एकट्याला इथे ठेवून, म्हणजे स्वयंपाकघर माझ्या ताब्यात देऊन ती गावाला गेली होती एक महिन्यासाठी. तर त्या महिन्यामध्ये मला असा शोध लागला की हे डांगर हे काही वर्षातनं एकदा बनवायची गोष्ट नाही आहे, आपण हवं त्यावेळेला बनवू शकतो आणि मनसोक्त खाऊ शकतो. तर हे डांगर अतिशय चविष्ट अशा स्वरूपाचं हे कसं बनतं त्यासाठी आपण जाऊया आपल्या किचनमध्ये आपल्या शेफ सौ नीता खरे यांच्याकडे. चला तर.
नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं स्वागत. तर आज मी तुम्हाला एक स्वस्त, मस्त आणि पौष्टिक अशी नाश्त्याची तुम्हाला एक रेसिपी दाखवणार आहे, जी गुजरातमध्ये खूप फेमस आहे, तुम्हाला माहिती पण असेल आणि आमच्या घरी ती खूप आवडीने खाल्ली जाते. तर म्हटलं त्यानिमित्ताने आज तुमच्याशी पण शेअर करूया ही डिश. तर ते आहे म्हणजे पापडा, तांदळाच्या पापडाचं पीठ. तर ते नुसतं पण असं खाता येतं पापड न करण्याऐवजी. तर ते आता आपण बघूया त्याची कृती कशी असते ती. त्याच्यासाठी लागणारं जे आपल्याला साहित्य आहे तर ते म्हणजे पहिल्यांदा तांदळाचं पीठ. आता कसं आहे, आम्ही दोघं जण आहोत, तर दोघं जणांना एक वाटीचं पीठ पुरेसं होतं नाश्त्याला, व्यवस्थित होतं. त्यानंतर जिरं आणि हिरवी मिरची ह्याचा ठेचा केलेला आहे. ह्याच्यातला महत्त्वाचा इन्ग्रेडियंट म्हणजे थोडासा पापडखार हा लागतो, तरच ती छान चव येते. आणि कंपल्सरी शेंगदाण्याचं तेल आणि चवीपुरतं मीठ आणि पाणी, एवढ्या गोष्टी लागतात ह्याच्याकरता. आता मी या एक वाटीसाठी मी साधारण तीन वाट्या पाणी मी उकळत ठेवलेलं आहे कढईमध्ये. तर आपण आता ह्याची उकड करायची आहे, तर ती कशी करायची बघूया. तर त्यासाठी आता हे पाणी उकळायला लागलंय, ह्याच्यामध्ये आप-, आपल्याला जितपत किती तिखट आवडतंय पीठ खायला, मी मीडियम करते. तर आता हा, हा एवढा चमचाभर ठेचा मिरची आणि जिऱ्याचा तो मी आतमध्ये घातला. त्यानंतर लक्षात ठेवायचा, पापडखार हा सुद्धा खारट असतो, तर त्यामुळे आपलं साधं मीठ घालताना जरा जपून घालायचं या पिठामध्ये, नाहीतर मग खारट लागतं पीठ खाताना. थोडंसं मीठ. आणि आता हे उकळायला लागलं की ह्याच्यामध्ये एक दोन पिंच एवढासा हा पापडखार घातला मी. आणि आता हे जरा बारीक करायचं, या पाण्याची जरा चव बघायची आधी, तिखट मीठ बरोबर आहे ना, बरोबर आहे. आणि आता गॅस बंद करायचा. आणि हे जे तांदळाचं पीठ आहे, जशी आपण उकड करतो की नाही मोदकांसाठी, तर तशीच, पण एकदम टाकायचं नाही, थोडं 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 करून एका एका चमच्याने असं हलवत राहायचं, एका चमच्याने पीठ ओवरायचं. हे बघ, हे पूर्ण पाण्यात असं छानपैकी ढवळून घ्यायचं पीठ.
थोडंसं व्यवस्थित ढवळून घ्यायचं छानपैकी. हे बघ, आता हे पीठ आपण ढवळलेलं आहे. आता यानंतर याच्यावर झाकण ठेवून द्यायचं आणि एक दोन ते तीन मिनिटं ह्याला दरदरून वाफ काढायची. आपण वाफ काढून घेऊया. आपण आता गरम पाणी करून उकड काढायला घेतली होती, तांदळाचं पीठ लावलं होतं. तर हे बघा मंडळी, हे आता छान आपण एक दोन तीन मिनिटाची वाफ काढलेली आहे. हे आता पुन्हा एकदा जरा ढवळून घ्यायचं आणि गॅस बंद करायचा. गुजरातमध्ये याला ह्या खेप हा खूप फेमस आहे नाश्ता, याला पापडनू लोट म्हणतात. आणि ते आता काय करणार, हे पीठ असतं ते मळतात, मग त्याच्यानंतर त्याचे गोळे करतात आणि मग ते असे शिजवतात. मी आता हे रस्टिक एकदम शिजवणार आहे, आम्हाला तसंच आवडतं. मी आता ह्याच्यात पाणी ठेवलंय पातेल्यामध्ये, हे बघा हे पाणी ठेवलेलं आहे. आणि आता ही चाळण घेतली आहे, आपल्या घरगुती जुगाड. याला आता मी तेल लावते, व्यवस्थित तेल लावून घ्यायचं. ही चाळणी ठेवायची आणि ह्याच्यावरती हे जे आपलं पीठ आहे तर हे चाळणीवर पसरवायचं. हे व्यवस्थित काढून घ्यायचं सगळं झाऱ्याचं. आणि हे असं जरा सारखं करून जरा पसरवून घ्यायचं. आणि आता याच्यावर जर असं अर्धा चमचा पुन्हा एकदा वरती जरा असं तेल घालायचं शेंगदाण्याचं. आणि आता हे पंधरा मिनिटं मस्तपैकी शिजू द्यायचं पीठ. हे बघा, झाकण ठेवलं. आता हे पूर्ण पंधरा मिनिटं शिजलं पाहिजे, घाई करायची नाही, तरच ते खूप सुंदर लागतं शिजायला. मंडळी, पंधरा मिनिटं मी तुम्हाला दाखवलं तसं की हे हे पीठ आता मी व्यवस्थित शिजवून घेतलंय. आणखीन एक फक्त हे राहिलं की या पिठामध्ये ना पांढरे तीळ घालायचे. मला काय वाटलं जरा घरात नाही आहेत, पण नाही, आता ते मिळाले मला, तर मी आता ते शिजताना घातलेत. तर हे पांढरे तीळ पण छान लागतात. तर आता असं हे आपलं पापडाचं पीठ नाश्त्याला खायला तयार आहे. मी आता सर्विंग करते बघा.
तर असं हे पापडाचं पीठ तयार आहे. मंडळी, आम्ही खाताना कसं करतो, डिशमध्ये हे पापडाचं पीठ घ्यायचं गरम गरम आणि हे शेंगदाण्याचं तेल चमच्याने आपण जसे कांदा पोहे काढतो तसे असं घ्यायचं, नंतर तेलामध्ये हे पीठ बुडवायचं आणि मग त्याचा घास घ्यायचा आणि तो आनंद घ्यायचा. असं अशा पद्धतीने आम्ही खातो. त्यामुळे हे पापडाचं पीठ तुम्ही पण घरी करून बघा, तुम्हाला पण नक्की आवडेल. आणि ह्या पिठावरती मंडळी तुम्हाला जर कोथिंबीर घालावीशी वाटली ना तर तुम्ही घाला, पण मी ती घालत नाही. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही नक्की घाला. आणि
तर मंडळी, हे होतं पापडनू लोट, म्हणजे तांदळाच्या पापडांचं पीठ, म्हणजे आपल्या भाषेत डांगर. आता यातली एक गोष्ट लक्षात ठेवा, ज्या वेळेला आपण याची उकड काढतो त्यावेळेला पाण्याचं प्रमाण ज्या पद्धतीने सांगितलेलं आहे त्याच पद्धतीने घ्यायचं आहे. ते जास्त होता उपयोगाचं नाही. ते जर प्रमाण जास्त झालं तर तुम्ही करायला जाड जाल पापडनू लोट आणि होईल तांदळाच्या पिठाचं पिठलं. आणि तुम्ही म्हणाल खरे हे सांगितलं नाही, मी सांगितलंय, समजलं का? तेव्हा हे डांगर तुम्ही घरी करा, खा आणि कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. हा व्हिडिओ मी थांबवतोय. तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.